नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. अ, माझे नाव मिथुन ज्ञानेश्वर काळे, अ, राहणार लेण्याद्री गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हं. हां हां तर दादा, आज आपण आपल्या या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर दादा मला एक सांगा, ही आपली शेवंतीची व्हरायटी कोणती आहे दादा?
अ, ही शेवंतीची व्हरायटी ऐश्वर्या येलो आहे.
ऐश्वर्या येलो म्हणून व्हरायटी, बरोबर?
हां.
तर हा लेण्याद्रीच्या पायथ्याचा प्लॉट आहे, म्हणजे लेण्याद्रीचा हा जो डोंगर आहे, जवळ जर झूम करून पाहिलं ना तर त्याच्या पायथ्याला हा प्लॉट, बरोबर?
हां हां, पाहिजे.
तर मला सांगा, तर साधारणतः हा प्लॉट किती दिवसात झालेला आहे?
अ, हा प्लॉट आता साडेतीन महिना झाला असेल.
हा, म्हणजे साडेतीन महिन्याचा प्लॉट झालेला आहे आहे बरोबर?
हां, साडेतीन महिन्याचा.
तर शेवंती या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, थोडक्यात भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केलं, ड्रिपनी सोडलेले आहे, बरोबर?
हां. हां. हां.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला दादा याचे काय काय रिझल्ट जाणवले?
अ, याचे रिझल्ट आहे काळोखी, हिरवा काळोखी आणि ती जोरदार कळी बिळी भरपूर प्रमाणात आहे.
हां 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 म्हणजे आत्ता जर प्रत्यक्षात पाहिलं ना तर एकदम जबरदस्त डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट खोडातूनच फुटवाय झाडाला, बरोबर?
हां.
आणि महत्त्वाचं काय झालं, एका झाडाला जर फुलांची संख्या, फुलकळी जर पाहिली तर एकदम जबरदस्त फुलकळी, बरोबर? आणि फुलांची सेटिंग किंवा मग फुलांची आता साईज व्हायला सुरुवात झाली.
हां, फुलकळी भरपूर.
तुम्ही तोडा केलेला आहे ना आता?
हां, तोडा दोन झालेली आहेत.
हां, म्हणजे दोन तोडे केलेले आहेत, बरोबर? हां, म्हणजे आता जरी तरी प्रत्यक्षात पाहिलं ना तर तोडे करून सुद्धा आहे ना, हे बघा ना कळ्यांची संख्या बघा ना, एकदम जबरदस्त फुलकळी, बरोबर?
हां.
आणि फुलांची महत्त्वाची ड्रॉपिंग नाही. आणि महत्त्वाचं काय आहे का झाड कोणत्या किडीला किंवा रोगाला जादा बळी पडेल नाही, बरोबर?
हां.
हे बघा ना, आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर एकदम एकसारखी फुलकळी, बरोबर? म्हणजे झाडावरती ना काय होतं, शेवंतीला करप्यांचा अटॅक जादा राहतो, पण ह्या तुम्हाला आहे ना ह्या प्लॉटवर कुठंच करप्याचा किंवा रोगाचा किंवा किडीचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर? तर मला एक सांगा, जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
इतर शेतकऱ्यांना दादा तुमचे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल काय सल्ला असेल?
अ, त्यांना ते भू पॉवर प्लस हे सलरी पर वापरायला पाहिजे.
हां, स्लरी माध्यमातून वापरायला पाहिजे. भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, बरोबर? कारण त्याने काय होतं, जमिनीतली पांढरी मुळी वाढवणं, खत आपटेक करणं, माती भुसभुशीत करणं, हे स्पेशल त्याच्यावरती काम करतं, बरोबर? आणि कडूचा ज्यावेळेस तुम्ही वरून स्प्रे काढला त्याचा तुम्हाला काय काय बेनिफिट भेटला दादा?
अ, ते त्यांनी अ, मावा तुडतुडा, किडीचा हे एकदम अटॅक, हां, एकदम अटॅक पूर्ण स्टॉप झालेला आहे.
हां हां म्हणजे किडीचा अटॅक पर पूर्ण स्टॉप आहे, बरोबर? हे जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, तुम्ही भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर, हे साधारणतः किती वर्षापासून याचा वापर करताय दादा?
याचा आता सलग दुसरा वर्ष आहे हा.
सलग दोन वर्ष झाली प्रत्येक पिकासाठी वापरताय तुम्ही, बरोबर?
हां. हां.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
धन्यवाद तुम्ही दिले माहितीबद्दल.
हां.
ओके.